मॉर्निंग, जय महाराष्ट्र. कशा आहे सगळे लोक? चला आज आपण मस्तपैकी रेसिपी बनवूया आलू गोबीची आणि चपात्या बनवूया, नाश्ता बनवूया. काय काय बनतं ते पूर्ण व्हिडिओ पहा. आज पूर्ण एक साथ बनवते एकदम स्वयंपाक, म्हणजे आजचा सकाळचा स्वयंपाक मी काय काय केला. आणि मला काही लोक बोलत नाही की तूच कर करतो, पण त्यांना माझ्या हातचं खायला मला घालायला आवडलं नाही एकदम. ठीक आहे, तर काल पण त्यांना खूप आवडलं, आज पण मीच करणार. ठीक आहे, चला बघूया. हे बघा, हे गोबी आहे छानशी पण मी कापून बिपून घेतलेली आहे. बघा, हे धुवून धुवून चांगली थोडी. आणि हे बटाटे आहेत, धुवून घेतले बटाटे सुद्धा एकदम अलग. आणि हे लसूण अद्रक आणि 2-3 मिरच्या कापल्यात अशा एकदम. ठीक आहे, तर आपण चला एकदम सिम्पलशी भाजी बनवूया. आता चला आपण ह्याच्यात तेल ओतूया. हे तेल टाकलंय, तेल चांगलं गरम करून घेऊया. तेल मुद्दाम जास्त टाकलं एकदम. आता हे मी लसूण अद्रक आहे हे तेलावर चांगलं फ्राय करते. म्हणजे मुद्दाम थोडंसं मोठं मोठं मी कुटलेलं आहे, तर तुम्हाला बारीक पाहिजे तर तुम्ही बारीक बी करू शकता एकदम.
आता आता मला आत्याने मध पाणी दिलं.
हां, असं रोज पेत जा,
छान लागतं.
छान लागते ना. आता हा लसूण अद्रक चांगला हे करून घेऊया आपण, फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर हा बटाटे मी ह्याच्यात टाकते, बघू शकता तुम्ही, म्हणजे सात सात ते पण भाजते. आता हा धनिया आहे, तर ह्या धनिया तोपामध्ये टाकून देते, पाणी टाकते, मीठ टाकते आणि थोडंसं भिजायचं होते एकदा. म्हणजे ह्याच्यामध्ये जेवढे बी आहेत ना बारीक बारीक किडे असतात, मुकडे असतात, तर ते मरून जातात जरा मिठाने. ठीक आहे, आता ह्याला लसूण आणि एवढी मोठी कोथिंबीर का काप मतलब भिजाय घातली, कारण दिवसभर आपल्याला लागते ना, तर एकदाच मी ती कापून बिपून ठेवते, कारण दिवसभर आपल्याला काय ना काय काय ना काय बनवायला लागेल, तर दिवसभर हे कापत बसत नाही बसायचं, एकदाच करून ठेवायचं दिवसभरचं. ठीक आहे, चला आता हे बघा, हे थोडंसं आलू थोडंसं फ्राय झालेलं आहे. ठीक आहे, बघू शकता एकदम. आता ही आपली भाजी, हे गोबी आहे टाकायचं आपल्याला, हे बघू शकता एकदा. ह्यात काहीच नाही टाकायचं, नुसतं असं फ्राय करून चांगलं द्यायचं. हे बघा, थोडंसं असं उलटं पालटं करून ह्याला फ्राय करून ह्याला स्लोवर ठेवून द्यायचं, स्लोवर झाकण मारून स्लोवर ठेवायचं एकदम. हे बघा, असं झाकण लावून स्लोवर ठेवून द्यायचं एकदम. ठीक आहे, आता ह्याला आपण खालीवर खालीवर करायचं. ठीक आहे, तर हे ह्यातलं पाणी काढून घेऊया आणि एका पाण्याने अजून धुवूया अजून. ठीक आहे, आता हे सगळे कोथिंबीर मी कापून ठेवते बघा अशी, कारण की आपल्या कोथिंबीर सारखी लागणार, तर घरी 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 कापायला नको, काहीच नको, म्हणून एकदाच कापून ठेवते मी कोथिंबीर. हे बघा, असं बारीक बारीक सगळी कोथिंबीर कापून घेऊया. ठीक आहे, सगळा कोथिंबीर कापून ठेवली, या डब्यात भरून ठेवते. दिवसभर आपल्याला काय लागन काय नाही हे टाकत बसायचं. ठीक आहे, एकदाच कापायचं, 17 वेळा कापत नाही बसायचं एकदम. ठीक आहे, चला आता चला ह्याला आपण खोलून बघायचं. हे बघू शकता खोलून तुम्ही. ठीक आहे, बघा आता ह्याला आपल्या उलटं पालटं करायचं आहे. हे बघा एकदम वाफेवर शिजलेली आहे, खूप छान वाटते एकदम. बघा हे वाफेवर शिजवून घ्यायची कधी पण. हे बघा आता ह्याच्यावर आपल्याला काय टाकायचं माहिती आहे, ह्याच्यावर आपल्याला हळद टाकायची, बघू शकता एकदम. मीठ टाकायचे, ते मीठ टाकते, लागलं तर पुन्हा टाकू, कमीच टाकते एकदम. आता हे आपल्याला हलवून घ्यायचं एकदम. बघा अर्धी एकदम आपली भाजी शिजलेली आहे. हे बघा शिजलेली आहे अर्धी भाजी तर कमसे कम. आता ह्याला उलटं पालटं करायचं एकदम. हे बघू शकता एकदम. आता ह्याच्यावर आपले टमाटर टाकायचे कापून. चला टमाटर आपण नंतर टाकूया, टमाटर मागवायला लागले. आता हे आपल्याला हे धनिया पावडर आहे, हे धनिया पावडर टाकते बघा मी एक चमच. त्याच्यानंतर हे मिरची पावडर आहे, हे तिखट खाता ना तुम्ही लोक. हे आहे मिरची पावडर, जास्त नाही टाकायची. ठीक आहे, आणि आता ह्याला आपण हलवून घेऊया चांगलं. हे बघा आता ह्याला झाकायची गरज नाही, काहीच नाही, कारण हे अर्धं पकलेलं आहे. थोडासा मसाला जरा भाजून घ्यायचा जरा थोडासा तेलामध्ये. हे बघू शकता एकदम मस्त भाजी. आता टमाटर म्हणजे आहे नाही आपल्याकडे सध्याला, तर मी मागवले टमाटर, तर टमाटर आपण नंतर पण टाकू शकतो, नाही टाकलं तर चालते, असं काही नाही एकदम. ठीक आहे, हे बघा कशी वाटते भाजी. आता ह्याला थोडंसं शिजवायची बाकी आहे अजून. बघा सगळी भाजी म्हणजे असे बघायला गेलं तर ना शिजत आलेली आहे. तर आता आपल्या ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकायची आहे, हे थोडीशी कोथिंबीर टाकायची अशी एकदम, हे अशी कोथिंबीर टाकून द्यायची थोडीशी एकदम. आणि ह्याला असं एकदम एकदम असं ठेवून द्यायचं एकदम. किंवा तुम्ही असं 5 मिनिटं असं झाकून पण ठेवू शकता, असं झाकून पण ठेवून द्यायचे एक 5 मिनिटं एकदम. ठीक आहे, चला बघूया. चल तो पण आपल्या हे दूध गरम करायचे. तर हे बघा दूध असं कापायचं आणि मस्तपैकी चाय बनवूया एकदम एमी एमी चाय एकदम.
चला आता हे दूध गरम करूया. चला आता हे झाकण खोलूया आपण. बघा आता हे आपल्याला हलवायचं आहे, वरती खालती वरती खालती करायची. आणि ही भाजी मी खूप एकदम प्रेमाने बनवली, खरं सांगते मनापासून मी जेवण बनवते एकदम, की माझ्या हातच्याने जेवण खायला पाहिजे, छान वाटायला पाहिजे ह्यांना. हे बघा आता हे आपण आहे ना, आता टमाटर लेट आले तर आपण आता आता टाकू शकतो, असं काही नाही, कधी पण टाकू शकतो. हे बघा आता असे टमाटर टाकून थोडंसं एक 10-5 मिनटं एक आपल्याला पकवून घेऊया आता, ठीक आहे. हे बघा मस्त झालेली आहे सब्जी एकदम, माहिती आहे का, तुम्ही बघू शकता एकदम. चला आता ह्याला एक 5 मिनटं झाकून ठेवूया. आणि ही सब्जी झालेली आहे तसं बघायला गेलं तर, पण एक थोडंसं टमाटर गळण्यासाठी एकदम झाकून ठेवते. चला एक 5 मिनटं झालेले आहेत. हे बघा वाव मस्त वाटते एकदम. आज जर तुमच्याकडे गरम मसाला असेल एक चुटकी टाकायचा असा एकदम. मस्त सब्जी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते गोबी, आलू गोबीची सब्जी एकदम. हे बघा चला अशी भाजी शिजलेली आहे, ठीक आहे. चला आता याला झाकून ठेवून घेऊया एकदम. चला आता 2 चपात्या करून घेते मी मस्तपैकी एकदम. डबा नाही जायचा आज, डब्बा आज कोणीच नाही जाणार कामाला, तर आपण ह्याला 2 चपात्या देऊन नाश्ता देते मी वहिनीला एकदम. आता हे बघा तेल लावते. हे बघा चपाती एकदम मस्तपैकी लाटायची. आता अशी हातावर घ्यायची, कुठं पाटती जार वाटते तिथं लाटत बसायचं. हे बघा बघा ही आपली चपाती झालेली आहे तयार. तर आता ह्याला आपण तव्यावर टाकून घेऊया, ठीक आहे. चला आता हे असं थोडंसं मी तेल टाकून घेते एकदम तव्यावर. बाबा तवा चांगला गरम झालेला आहे. तर हे आता आपल्याला चपाती टाकून द्यायची आहे. बघा कशी वाटते चपाती. आता ह्याला मी आपलं पलटी मारते बघा हे. चला आता ह्याला मी तेल लावते ह्या चपातीला. बघू शकता बघा चपाती बघा मस्त फुलले. एक चीज पराठा बनवणार आहे बारका बाळासाठी.
बघा चपाती मस्तपैकी भाजलेली आहे. आता ह्या चपातीला आपण एक साईडला असे करून भाजून घ्यायची एकदा. बघा वाव. चला आता हे भाजी चपाती ह्याच्यावर घेते मी आणि भाजी देते. चला हे बघा, हे आता आमच्या वहिनीला मी नाश्ता देते, ठीक आहे. तर चला आपण नाश्ता द्यायला जाऊया. चला आता आपण चीज बनवूया. हा गोळा घातलेला आहे मी तयार. हे बघा, बघू शकता. हे बघा आता हे चीज आहे. आपल्या ह्यात बिटाणे चीज नाही भेटलं तर हे चीज आहे दुसरावालं, तर काय हरकत नाही, ते पण आपण बनवूया. पण बिटाणं चांगलं असतं एकदम. हे बघा हे असं टाकायचं, हे त्याच्यानंतर हे असं लोलीक पडायचं, असं दाबायचं, हे असं दाबायचं, हे नंतर असं करायचं. हे बघा अशी घरी झाली, ठीक आहे. तर आता ह्याला मी बनवते. हे बघा हे लहान मुलांसाठी बनवते मी. मोठ्यांसाठी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार, धनिया टाकणार, काली मिरी टाकणार. आता दादाची एक छोटीशी मुलगी आहे, स्वीट क्यूट एकदम आहे, तिच्यासाठी बनवते खास. हे बघा चला आता हे आपण ह्याच्यावर मी थोडंसं तेल टाकते एकदम. आणि हे आपण आता ह्याला मी पलटी मारते.
करायला उशीर होतो ना.
हे बघा आता ह्या पराठ्याला मी बघा साईडने तेल लावलं, बघितलं आपल्या फुलायला लागलाय. ह्याला मी पलटी पण नाही मारली. हे बघा चीज पराठा, एमी एमी मुंबईची राणीचा चीज पराठा बघितला. हे बघा हा बघा कसा फुलला एकदा बघितला. हे बघ ताई, ए आई बघ.
वाव. हम्म.
माझं मन एकदम फुलल्यागत आहे एकदम. आणि मला खूप छान वाटतं एकदम जेवण बनवायला.
आणि खूप मस्त फुगला तो.
किती छान फुगलाय
खूप बढिया. एकदम मस्त. बघा एवढं मीठ टाकता.
बघा, किती छान झालाय, बघू शकता तुम्ही. चला आता हे आपल्या बाळाला देऊया.
खूप छान.
हे बघा बघा तुमचा फुलतोय का असा पराठा?
वाव.
एमी एमी मुंबईची राणीचा चीज पराठा आपल्या बाळाला देऊया.
वाव.
चला दादाचे बाळ आहे छोटंसं, त्याला देऊया. चला अजून एक पराठा बनवायची ऑर्डर आलेली आहे. आपला पराठा बघून त्यांना अजून एक खायची इच्छा झालेली आहे. दुसऱ्या वहिनी आहेत त्यांना पण आपण बनवूया मस्तपैकी एकदम. हे बघा आता ह्याच्यावर मी टाकते हे काळा तीळ आहे, काळा तीळ.
हे असं आपला हे धनिया, हे बघा हे धनिया आता मी कापून बिपून धुवून सगळं ठेवलेलं आहे. आता ह्याच्यावर आपलं हे मीठ टाकायचं, मीठ असं हलकं मीठ टाकायचं. त्याच्यानंतर हे आपल्याला हा मिरची पावडर आहे, हे बघू शकता, ही मिरची पावडर टाकायची. आजचा पराठा जरा अलग बनवते, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे आहे आपला, जर तुमच्याकडे काळा तीळ असन, अजवाईन असन, ठीक आहे, थोडंसं जिरं पण टाकू शकता, तर मी जिरं पण टाकणार आहे. हे बघू शकता एकदा. आता हे चीज ना तसं बघायला तर हे चांगलं चीज नाही, बिटाण्याचं खूप चांगलं असतं, बिटाण्या घेत जावा तुम्ही, हे चीज घेऊ नका, हे दुसरं चीज आहे, पण काय हरकत नाही. आता चला हे पण बनवून टाकूया. आता हे आपल्याला थोडंसं जिरं टाकते, हे थोडंसं जिरं टाकते बघा, ठीक आहे.
आपण गेलो होतो, नव्हतं का तिथं ब्रिटानियाचं?
हां, बिटाण्याचं नव्हतं. आता हे आपलं असं टाकायचं. त्याच्यानंतर हे आपल्याला अशी लोळी बनवायची, हे असं करून, हे असं करून, हे बघा. त्याच्यानंतर हे असं करायचं, हे असं करायचं आणि मी ह्याला पिठामध्ये लोळी मळून घेते. हे बघू शकता एकदम तुम्ही, हे बघा. आता हा आपला हा पण भाजायचा आहे पराठा. आणि तुमच्याकडे जर आहे ना कोशिंबीर, म्हणजे सॉरी मेथी कोशिंबीर असते ना, काय म्हणतात त्याला, आता मी विसरून गेली बोलायचं. आता हा बघा सुकी मेथी म्हणतात त्याला, सुकी मेथी, सुकी मेथी पण टाकू शकता तुम्ही. हे असं करायचं. त्याच्यानंतर हा माझा पराठा, हा कस्तुरी मेथी म्हणतात त्याला, हे असा आपला पराठा एकदम, ठीक आहे.
कस्तुरी मेथी.
आता ह्याला पलटी मारते मी बघा, ठीक आहे.
हं.
आता आपल्याला ह्याला तेल लावायचे बघा, हे तेल लावायचे, बघू शकता तुम्ही एकदम. हे थोडंसं वरनं तेल टाकलंय मी आणि पलटी मारायची एकदा. हे बघा आपला एकदम पराठा फुलायला लागलाय, पण एका साईडला फुटलेला आहे जरा, हे बघा, पण तरी सुद्धा फुलतोय एकदम पराठा. हे बघा, तर तुम्हाला कसा वाटतोय कसा नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि अशी छान छान रेसिपी तुम्हाला दाखवणार एकदम. हे बघा, चला चला अजून आपलं पीठ मळायचंय, ते ह्याच्या बघा मीठ टाकले आणि पाणी घेतले, ठीक आहे. आता हे बघा पीठ टाकू आपण हे मस्तपैकी एकदम. आणि पीठ खरोखर खूप छान आहे, पातलं एकदम बारीक बारीक पीठ मिळालं. बस की होतं ना, हां घरात आणलंय, हां वाव.
घरात घरात दळलेलं आहे, घरात चक्की आहे, हो.
अजून टाकू, बस किती पाहिजे आपलं पीठ, बस की होतं ना.
घरात चक्की. घे मळून ठेव.
हे चला एवढं बस झालं आपल्याला, चला ठीक आहे.
हा हा.
आता ह्याला बघा गुलगुल गुलगुल करायचं, टगराव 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 टगराव, घोडा पळाला. हे बघा घोडा पळाला मस्तपैकी, टगराव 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 टगराव. बघितलं आपला हा गोळा कसा एका मिनिटात टगराव टगराव तयार झाला बघा.
एकदम छानसं पीठ मळलेलं आहे. थोडंसं टाकते टगराव टगराव करत करत एकदा.
मी पण असंच मळते सेम.
हे बघा, तर हा तुम्हाला रेसिपी कशी वाटली, पराठा कसा वाटला, पीठ कसं वाटलं मळलेलं, तर हे नक्की मला सांगा तुम्ही एकदम, ठीक आहे. आणि आजचा आपला हा व्हिडिओ मी इथं थांबवते. चपात्या तर तुम्हाला माहिती आहे, आपल्या चपात्या करायच्या आणि मुलांना पराठे बनवून देत जा तुम्ही, ठीक आहे. हे बघा, आता ह्याच्यावर तेल टाकायचं आहे फक्त. हे बघा, आपला गोळा तयार. आता ह्याच्यावर आपण तेल टाकूया, हे तेल टाकूया आणि हे बघा असं पीठ मळून बघा, हे बघा पीठ मळायचा तरीका तुम्हाला दाखवला, बघितलं ना. हे बघा, अशा बुक्या मारू मारू पीठ मळायचं. कसं वाटतंय तुम्हाला पीठ? आता ह्याच्या आपण निवांत चपात्या करूया, ठीक आहे. आज सगळीच घरी आहेत, तर चला सगळ्यांना गरम गरम जेवण देणार मी एकदम बनवून. तर हे पीठ जाणार आहे, हा ठीक आहे, त्यांच्यासाठी दोन चपात्या बनवून ठेवूया.
दादा चाललाय. मग
हे बघा पीठ झालेलं आहे आपल्याला, ह्या झाकून ठेवायचं पिठाला, ठीक आहे.
दादा 11 वाजता.
हे असं झाकून ठेवून द्यायचं एक 10-15 मिनटं, त्याच्यानंतर खोलायचं, पीठ मळायचं, चांगलं अजून मळायचं आणि मग नंतर चपात्या बनवायच्या, ठीक आहे.
मग फुगतात.
चल बघा कसं वाटलं तुम्हाला आजचा स्वयंपाक, टगराव टगराव केला, कसा वाटला? <laughs> तर आता आपली फक्त बाहेर चपाती बाकी आहेत, बाकी सगळं झालेलं आहे. आणि मस्तपैकी आज आपण लाईव्ह पण घेणार आहे दादांसंगती, तर सगळेजण लाईव्हला या Smita Satpute चॅनलवर एकदम, ठीक आहे. तर आपली आजची रेसिपी कशी झाली, पराठा कसा झाला, पीठ कसं मळून झालं आणि तुम्हाला माझ्यापासून काय काय शिकायला भेटते ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ओके, बाय, I love you.